मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज कामकाज असंच चालतं नियमाप्रमाणे तुम्ही सांगाल तसं कामकाज चालणार नाही बोला बोला अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज या सदनातले सन्मानिय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज हा अप्पा आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार अध्यक्ष महाराज या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज याच्यावर कारवाई झाली पाहिजे तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही हे चुकीच आहे हे आहे दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून काय करताय तुम्ही काय करताय हे काय योग्य नाही हे काय योग्य नाही हे योग्य नाही

बसून घ्या नाना भाऊ नाना ना ना भाऊ नाना भाऊ हा सभागृह कामकाजासाठी आहे आणि कामकाज नियमाप्रमाणे चालणार तुम्ही खर तर तुमच्याकडनंही अपेक्षा मुळीच नव्हती ना बसा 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 अध्यक्ष उ... अध्यक्ष बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शोधत असेल तर मला काय म्हणायचं नाही आहे पुढे खर तर खर तर नानाभाऊ पटोले या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत ते अध्यक्ष असताना ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं त्यामुळे नाना भाऊ मला माला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका आपण जागेवर बसा अथवा सभागृहाच नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल आपण जागेवर बसा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय लोक वर गेले गेले नाही तसं नाही आहे पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्ष ज्या अंगावर धावून जायचं ही पद्धत योग्य नाही अतिशय अयोग्य पद्धत आहे अध्यक्ष महोदय भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये नाना भाऊनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय खाली उतर हे काय चाललंय काय चाललंय तुम्ही खाली उतरा चुकीचं आहे तुम्ही बसा सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या तारी नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे चला पुढे घ्या पुढे घ्या चला पुढे घ्या तुपे साहेब बोला